The Daily Update News. शिबला इथं पूर्ववैमनस्यातून एकाची कोयत्यानं निर्घृण हत्या, आरोपीला अवघ्या काही तासात अटक. झरी जामणी यवतमाळ तालुक्यातील शिबला इथं महाशिवरात्रीच्या दिवशीच एक थरारक घटना घडली आहे. घराजवळ पूजा करत असलेल्या संतोष मानकू टेकाम वयवर्ष सेहेचाळीस यांची शेतकरी शेजाऱ्यानं कोयत्यानं वार करून निर्घृण हत्या केली. या घटनेत मृताची पत्नी ही गंभीर जखमी झाली असून पोलिसांनी आरोपीला पळून जाण्याच्या बेतात असतानाच ताब्यात घेतले आहे. ही घटना शुक्रवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली. मृत संतोष टेकाम हे आपल्या घरासमोरील अंगणात मांडव उभारून भगवान शंकराची पूजा करत होते. याचवेळी शेजारी राहणारा आरोपी शालिक सीताराम अत्राम यानं अचानक धारदार कोयत्यानं संतोष याच्यावर हल्ला चढवला. आरोपीनं संतोष यांच्या गळ्यावर आणि हातावर सपासप वार केले. या भीषण हल्ल्यात संतोष यांचा उजवा हात अंशतः तुटला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. पतीला वाचवण्यासाठी धावलेली पत्नी सुनीता टेकाम यांच्यावरही आरोपीनं हल्ला केला, ज्यात त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांच्यावर सध्या यवतमाळ येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पाटण पोलीस स्टेशनचे ठाणेदार मिलिंद सरकटे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. फॉरेन्सिक पथकालाही पाचारण करण्यात आले असून पुराव्यांची संकलित तपासणी सुरू आहे. प्राथमिक अंदाजानुसार शेजाऱ्यांमधील जुन्या किरकोळ वादातून ही हत्या झाल्याचं समजतंय. मृत संतोष टेकाम यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी घडलेल्या या रक्तपातामुळं शिबला परिसरात दहशतीचं वातावरण पसरले असून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.